प्रतीक्षा संपली, लाडक्या बहिणींना जानेवारीचे पैसे मिळणार, आदिती तटकरे यांनी दिली ही महत्त्वाची माहिती. गेल्या वर्षी जुलै महिन्यात सरकारकडून लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आली होती. डिसेंबरपर्यंतचे हप्ते लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता सर्वांचे लक्ष लागलं आहे ते म्हणजे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार, त्याकडे सोबत 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून मिळणार असाही प्रश्न अनेकांच्या मनात आहे. आता या योजनेबाबत मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून मोठी माहिती देण्यात आलेली आहे. डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे. आता जानेवारीपर्यंत 26 जानेवारीपर्यंत महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता देखील मिळणार आहे. येत्या 3 ते 4 दिवसामध्ये पैसे बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. ही योजना सुरूच राहणार आहे असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. दरम्यान आमचं सरकार आल्यानंतर आम्ही लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकी प्रचारावेळी दिलं होतं. त्यामुळे आता 2100 रुपये मिळणार असा प्रश्न देखील विचारला जात आहे. आता 26 जानेवारीपर्यंत महिलांना 26 जानेवारी महिन्यात.